Audio Jungle. Audio Jungle.
ग्रामीण भागाच्या विकासासाठी सरपंचांनी आपला अधिकार वापरावा, कुश मोटवानी यांचे प्रतिपादन. आनंद लहरीत सरला साप्ताहिक महाराष्ट्र सपूतचा वर्धापन दिन, दिनदर्शिका प्रकाशन आणि मान्यवरांचा सन्मान सोहळा. भारताची लोकशाही अधिक सक्षम बनविण्यासाठी ग्रामविकासाचा पाया मजबूत असायला हवा. त्यासाठी विद्यमान सरपंच यांनी अधिकाधिक जनजागृतीची मोहीम हाती घेऊन आपल्याला असलेल्या अधिकारांचा पुरेपूर वापर करावा, असे प्रतिपादन माननीय कुश मोटवानी, भारतीय प्रशासकीय सेवा यांनी केले. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह, उरुवेला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर येथे आयोजित साप्ताहिक महाराष्ट्र सपूतच्या वर्धापन दिनानिमित्त दिनदर्शिका प्रकाशन समारंभ आणि मान्यवरांचा सन्मान सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होते. ते पुढे म्हणाले की गावातील नागरिकांनी शासनाच्या सर्व उपक्रमात सहभागी होऊन आपले योगदान द्यावे. करिता सरपंच, ग्रामसेवक यांनी पुढाकार घेऊन गावात निधी कसा उभारता येईल याकडे विशेष लक्ष देऊन विविध विकासोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करावे. नागपुरातील प्रसिद्ध साप्ताहिक महाराष्ट्र सपूतने पत्रकारितेची यशस्वी बारा वर्ष पूर्ण केल्याच्या निमित्ताने वर्धापन दिवस, लोगोचे अनावरण आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी निष्पक्ष व निर्भीड पत्रकार आणि ग्रामस्तरावर उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सरपंच, सचिव, सामाजिक संस्था यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून माननीय अनिल खडसे, I R S, उपायुक्त आयकर विभाग, नागपूर, मुख्य अतिथी माननीय कुश मोटवाणी, I S, भारतीय प्रशासकीय सेवा, नागपूर, तर प्रमुख पाहुणे म्हणून विनोद जीवतोडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्र सपूतचे संपादक प्रवीण अडागळे, सेवकराम राऊत कार्यकारी संपादक, सहसंपादक दिवाकर कडू, उपसंपादक राजूभाऊ कोंबे हे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. महामानवांच्या प्रतिमा पूजनानंतर विचारमंचावरील सर्व मान्यवरांचा स्वागत सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र सपूतचे संपादक प्रवीण अडागळे यांनी आपल्या प्रास्ताविकात बारा वर्षाचा प्रवास तसेच आलेली संकटे, केलेला संघर्ष मांडला. सर्व पाहुण्यांनी आपल्या भाषणातून उपस्थितांना यथोचित मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय अनिल खडसे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून राज्यसेवा भारतीय प्रशासकीय सेवेची तयारी करताना वर्तमानपत्राची भूमिका विशद केली. ग्रामस्तरावर काम करताना येणाऱ्या अडचणींचा सामना करण्यासाठी अभ्यासपूर्ण निर्णय घेणे महत्त्वाचे असते, असे अधोरेखित केले.
आर्थिकदृष्ट्या जे सबळ लोक आहेत ते जाहिराती देतात. आता आम्ही तालुका लेवलवर काम करतो. तालुका लेवल म्हणजे एका गावात पाच पन्नास शंभर पैसे वाटले, तुम्ही त्यांना किती
आयोजित कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते शहरातील निवडक, निष्पक्ष व निर्भीड पत्रकारांना पत्रकार रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सत्कारमूर्तीमध्ये माननीय राहुल पाटील, संपादक साप्ताहिक साहित्यगंध व बिनधास्त न्यूज, चंद्रकांत भोयर, संपादक विदर्भ माझा, योगेश बावणे, साप्ताहिक विदर्भनंदन, रवींद्र नंदनवार, संपादक दैनिक लोकराग, सुभाष राऊत, संपादक दैनिक चिरकाल सत्य, इशिका धार्मिक प्रतिनिधी India news twenty four twenty eight, Yuvraj Meshram Sandesh news, Pandurang Bhongade साप्ताहिक निर्भीड, रजत डेकाटे भिवापूर तालुका प्रतिनिधी मार्मिक, ओंकार चेके संपादक प्रेस शक्ती यवतमाळ, प्रदीप शेंडे संपादक विदर्भ कल्याण यांचा समावेश होता.
टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया.
सोबतच ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा याप्रसंगी सत्कार करण्यात आला. त्यामध्ये सत्कार मूर्ती म्हणून शरद ढोके सरपंच तेलगाव, शरद जुनघरे सरपंच मांडवी, अमोल फुलारे सरपंच पिपळा, धर्मराज आसोले सरपंच भबासावंगी, प्रवीण झाडे सरपंच बोरुजवाडा, रुपाली कोहळे सरपंच वाकोडे, अनिल काळमेघ सरपंच थेरला, सौ सीमा गुडधे सरपंच इसापूर, सौ श्यामकला सुनील खंडाळकर सदस्य ग्रामपंचायत उभाळी, प्रतिभा गायकवाड सरपंच माळेगाव, अरविंद ढोणे सरपंच इसासनी, आकाश तेलंगे सरपंच पारडी, संजय धुर्वे सरपंच परजोडी, रोशन खाडे उपसरपंच बोरगाव, दिवाकर कडू ग्रामपंचायत सदस्य धापेवाडा, तसेच सामाजिक कार्यसंस्था आणि व्यक्तींचा या प्रसंगी सन्मान करण्यात आला. त्यामध्ये सम्राट प्रसेनजित समाज विकास संस्था नागपूर, बहुजन रयत परिषद वर्धा, अजय डोंगरे, हिराताई खडसे, निशाताई खडसे धापेवाडा, मंगेश गमे कळमेश्वर, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा सावनेर यांनाही याप्रसंगी सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन अमित वाघमारे, मनीष खंडागळे यांनी केले, तर आभार दिवाकर कडू यांनी मानले. याप्रसंगी शहरातील व ग्रामीण भागातील वाचक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महाराष्ट्र सपूत परिवाराने कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आपले अमूल्य असे योगदान दिले.